नमस्कार मित्रांनो, किसान हेल्प चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर आजचे हवामान बघणार आहोत, हवामानाचा अंदाज घेणार आहोत. पंजाबराव यांनी हवामान दिलेला आहे. आता महाराष्ट्रात पेंगलमुळे महाराष्ट्रात जिल्ह्यात पाऊस कोसळणार आहे. पेंगल हे चक्रीवादळ सध्या महाराष्ट्रात दक्षिण किनारपट्ट्याजवळ घोंगवत आहे. या चक्रीवादळाचा भारतातील वातावरण मोठा परिणाम झाला आहे. दक्षिणेकडे पाऊस कोसळत आहे. पंजाबराव ढग यांनी महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. भारताच्या दक्षिण किनारपट्टीजवळ पेंगल हे चक्रीवादळ घोंगवत आहे. या वादळाचा महाराष्ट्रातही फटका बसणार आहे. हवामान अभ्यास पंजाब ढग यांनी दिलेला आहे. याबाबतच अंदाज व्यक्त केला आहे की राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. थंडी कमी झालेली आहे. सहा डिसेंबरपर्यंत राज्यात विविध भागात अवकाळी पावसाचा अंदाज आहे, असा पंजाबराव ढग म्हणाले आहेत. ऐन थंडीत पाऊस पडणार असल्याने पंजाबराव ढग यांनी शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला दिला आहे. कांदा व मका उत्पन्न शेतकऱ्यांनी काढणी केलेले शेतमाल चांगले झाकून ठेवावे असं ढग म्हणाले आहेत. राज्यात उद्या म्हणजे तीन डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव परिसरात मध्ये हलक्याचा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पेंगल हे चक्रीवादळ येत्या चोवीस तासात आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे हवामान विभागाचे वर्तवलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काळजी घ्यावी असं आवाहन पंजाबराव ढग यांनी दिलेले आहे. कुठेही पाऊस पडण्याची शक्यता पेंगल चक्रीवादळाने राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज पंजाबराव ढग यांनी व्यक्त केला आहे. मराठवाड्यातील जिल्हे हिंगोली, नांदेड, परभणी, वाशिम, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. तर विदर्भात यवतमाळ, नागपूर, बुलढाणा, जालना पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, निफाड, मालेगाव, जळगाव या भागात अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज पंजाबराव ढग यांनी व्यक्त केलेला आहे. आठ डिसेंबरपासून राज्यात हवामान स्वच्छ हो होऊन पुन्हा थंडीला सुरुवात होईल असेही त्यांनी सांगितले आहे. पेंगल हे चक्रीवादळ सध्या दक्षिण किनारपट्टीवर आहे, त्यामुळे वातावरणात परिणाम झाला आहे. दक्षिणेकडे राज्यामध्ये पाऊस झाला आहे. अवकाळी पावसामुळे अनेक भागात नुकसान झालेले आहे. तर पेंगल हे चक्रीवादळ परिणाम महाराष्ट्रात पाहायला मिळणार असल्याचा अंदाज आहे. हवामान खात्याचा याबाबत अलर्ट दिलेला आहे. शिवाय पंजाबराव ढग यांनी पावसाचा अंदाज दिलेला आहे. तरी शेतकऱ्यांना मका वीटभट्टीवाले असतील त्यांनी काळजी घ्यावी. तर सगळ्यांनी जर आता वीटभट्टी ही सगळ्यांनी झाकून घ्यावी, व्यवस्थित नुकसान होऊन देऊ नये अशी विनंती आहे. की बाबा आता अवकाळी पाऊस आला ह्याच्या सामोरं जाऊ शकतो आपण. हे जे आता झाकून घ्या. आता तुरीचे आहेत, तुरीला काही अडचण नाही, पण ज्यांनी तूर काटली त्यांनी झाकून ठेवा. परत मकावाल्यांनी मका झाकून ठेवा व्यवस्थित. परत कांद्यावाल्यांचं तर कांदा दोन तीन दिवस तर काढूच नका. आता आठ तारखेच्या पुढे सर्वांनी कांदा काढायला चालू करा. वातावरण स्वच्छ झालं आठ आठ तारखेपासून तर थंडी थंडी क पडणारच आहे. थंडीला सुरुवात आठ तारखेपासून होणार आहे. पंजाबराव यांनी सांगितलं आहे असं बी की एक ते सात तारखेपासून डिसेंबर एक ते सात दरवर्षी तारीख मांडूनच ठेवायला सांगितलं त्यांनी कॅलेंडर. एक ते सात सात तारखेपासून हमखास पाऊस येतो, अवकाळी म्हणजे येतो, दरवर्षाचा आहे ते गणित. त्यामुळे तुम्ही एक हे करा, सगळ्या पे आता आपण दुसरा हवामान अंदाज पाहणार आहोत. दुसरा मॉडेलचा आता दुसरे काय म्हणतात ते पाहूया. आता हे पेंगल चक्रीवादळ तयार झालेलं असून ते सध्या बंगालच्या उपसागरात पेंगल चक्रीवादळ चालू आहे आणि या पेंगल चक्रीवादळाचा फटका तमिळनाडूसह इतर अनेक राज्यामध्ये देखील बसत आहे. आणि आता या चक्रीवादळाचा कमी दाबाचा पट्टा अवयकडे सरकत आहे दिसत आहे. त्यामुळे हाती असलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात पुढील तीन ते चार दिवसात हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. सध्या राज्यात तापमान देखील कमी होताना दिसत आहे. वातावरणात चांगलाच गारठा पसरलेला असून ढगाळ वातावरणाची निर्मिती झालेली आहे. तीन आणि चार डिसेंबरला दरम्यान कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने काही जिल्ह्यांना येलो अलर्ट अलर्ट देखील जारी केलेला आहे. मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी हलका सरी बरसणार आहे असल्यास असा इशारा देण्यात आलेला आहे हवामान खात्याकडून. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आता तळ कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील तीन तासात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. या बंगालच्या उपसागरात आलेल्या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून पाऊस पडणार आहे. तीन डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात येलो अलर्ट दिलेला असून चार डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाची शक्यता हे वर्तवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पुणे, सोलापूर, सांगली आणि मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे असल्याची माहिती समोर आलेली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा आवयाकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात असणारी ही कडाक्याची थंडी होत असणार आहे. हा तापमान वाढणार असे पेंगल चक्रीवादळ हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे आणि त्यानंतर चक्रीवादळ कमी होणार आहे अशी माहिती हवामान विभागाने दिलेली आहे. पेंगल हे चक्रीवादळ परिणाम कोकणात ही मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. तीन ते सहा डिसेंबर दरम्यान कोकणामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान बदलत होणार असून हवामान दमट होणार आहे. मागील दोन दिवसापासून हवामान बदल झालेला आहे. तापमान आता वाढत असल्याचे कोकणातील थंडी देखील गायब झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही सर्व पिकांची काळजी घ्यावा व पाळीव पक्षी प्राणी यांचा योग्य तो काळजी घ्यावी व शेतीचे नुकसान भरपूर प्रमाणात होणार आहे. त्यामुळे जेवढं आपल्या प्रयत्नातून होत आहे तेवढं तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करा व मका ही झाकून ठेवा व आता काढणी करूच नका. शक्यतो आठ तारखेपासून सगळे शेतकऱ्यांना कांदा काढू नका व मका खुडू नका. हे असेच असू द्या. आठ तारखेच्या पुढे हवामान कोरडं झाले की तुम्ही चालू करा तुमची कामे. व आता जे काढलेलं आहे ते झाकून व्यवस्थित ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला शेअर करा व लाईक करा. असंच शेतकरी पुत्राला सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.